सांगोला तालुक्यातील महाविकास आघाडीच्या मतांमध्ये विभाजन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने फूस लावून डॉ बाबासाहेब देशमुख तथा डॉक्टर उतरवले परंतु यांना जनतेने आता चांगले ओळखले आहे सांगोला तालुक्यातील शेतकरी कामगार पक्ष म्हणजे भाजपची बी टीम असल्याचा सनसनीत आरोप शिवसेना फायर ब्रँड नेते खासदार संजय राऊत यांनी केला महूत तालुका सांगोला येथे महाविकास आघाडीचे उमेदवार पाटील यांच्या प्रचार सभेत ते बोलत होते यावेळी उमेदवार साळुंके पाटील यांच्यासह काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रभूत चंद्र झपके शिवसेना जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे सैनाथ अभंगराव धनंजय डिकोळे उपजिल्हा प्रमुख सूर्यकांत घाडगे तालुका प्रमुख अरविंद पाटील शहर प्रमुख तुषार इंगळे काँग्रेसचे तालुका प्रमुख अभिषेक कांबळे आदींसह महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते पुढे बोलताना खासदार संजय राऊत यांनी सांगोला तालुक्यात येऊन दाखवा असे आव्हान देणाऱ्या आमदार शहाजी बापू पाटील यांच्यावर चांगलाच निशाणा साधला मला सांगोल्यात येण्यापासून कोणीच रोखू शकत नाही परंतु मी मनात आणले तर तुम्हाला विधानसभेत जाण्यापासून तर रोखणारच आहे पण मुंबईतही पाऊल ठेवू देणार नाही गुंडगिरी आणि भयगिरीची भाषा माझ्यासोबत करायची नाही मी किती वेळा तुरुंगात गेलो हे मलाही आठवत नाही महाराष्ट्राच्या रक्षणासाठी आणखी हजार वेळा तुरुंगात जायला तयार आहे शिवसेनेचा जन्मच रस्त्यावर झाला आहे त्यामुळे रस्त्यावरची लढाई करण्याची स्वप्न बघू नका येणारे विधानसभा निवडणुकीनंतर सांगोला तालुक्यातील गुंडगिरी आणि तालुक्यावर लादलेला गद्दारीचा डाग कायमस्वरूपी धुतला जाईल सांगोला तालुक्यातील तरुणांच्या हाताला काम नाही येथील मुलींची चाळीशी ओलांडली तरी लग्न होत नाही हे गद्दार आसाम मधील गुवाहाटीत जाऊन झाडी डोंगर पाहत आहेत सांगोला तालुक्यातील शेतीचा आणि पाण्याचा प्रश्न खऱ्या अर्थाने एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव दरम्यान मुख्यमंत्री मनोहर जोशी असताना शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार मार्गी लावला आहे सांगोला तालुक्यावर सुरुवातीपासूनच शिवसेनेचे बारीक लक्ष आहे शिवसेना प्रमुखांचे तर सांगोला तालुक्यावर विशेष प्रेम होते अशी आठवण करून देत गद्दार शहाजी पाट पाटील यांना आपले नाव बदलून घ्यावे छत्रपती शिवरायांच्या वडिलांचे नाव लावता आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेशी गद्दारी करता तुम्हाला लाज कशी वाटत नाही असा सवाल करत तुम्हाला महाराष्ट्रातील सह्याद्रीचे डोंगर दिसले नाहीत का असा जा विचारला आणि येणाऱ्या तेवीस तारखेनंतर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार येणार आहे आणि त्यानंतर आम्ही आमच्यावर झालेल्या प्रत्येक अन्यायाचा चक्रवाढ व्याजाने हिशोब घेणार आहोत असेही यावेळी खासदार संजय राऊत यांनी आवर्जून स्पष्ट केले महाविकास आघाडीचे उमेदवार पाटील यांनी सांगोला तालुक्यातील ज्वलंत प्रश्ना, प्रश्नांचा पाढाच दाखवला सिंचनाच्या प्रत्येक योजनेत सांगोला तालुका हा टेल म्हणजे शेवटी असल्याने प्रत्येक पाळीला सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांना आपल्या हक्काचे पाणी भीक मागितल्याप्रमाणे मागावे लागते वरच्या शेतकऱ्यांनी तहान भागवल्याशिवाय सांगोला तालुक्याला पाणी मिळत नाही त्यामुळे दरवर्षी शेतकऱ्यांच्या हातातोंडाला आलेला घास पाण्याचे नियोजन नसल्याने हिरा होला जातो सांगोला तालुक्याच्या हक्काचे पाणी तालुक्यातील शेतकऱ्यांना नियमितपणे आणि सन्मानाने मिळवून देण्यासाठी तसेच सांगोला तालुक्यातील हजारो बेरोजगार तरुणांना हातांना काम देण्यासाठी सांगोला विधानसभा मतदारसंघाच्या प्रत्येक कोपऱ्यात स्वतंत्र एमआयडीसी उभा करून तरुणांच्या हाताला काम मिळवून देऊ आणि सांगोला तालुक्यातील अडचणीत असलेल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी ठोस पावले उचलून पुन्हा एकदा सांगोला तालुक्यातील डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना सोन्याचे दिवस आणू असेही यावेळी सांगोला विधानसभा मतदारसंघातील मतदार, मतदार। आणि नागरिकांना महाविकास आघाडीचे उमेदवार दीपक आबा साळुंके पाटील यांनी वचन दिले